सर, आपल्याला पाहायला गर्दी होते, ऐकायला गर्दी होते, त्याचं मतामध्ये परिवर्तन होत नाही. काही ठिकाणी आपल्याला जागा मिळतात, अगदी विधानसभेलाही चांगल्या जागा मिळाल्या होत्या मधल्या काळामध्ये, महापालिका मिळाल्या, पण हे टिकत का नाही, राहत का नाही, ह्याच्या मागचं काय गणित आहे?
आत्ता तर जन्माला आला पक्ष, अठरा वर्ष झाली, अठरा वर्ष झाली.
नाही सर,
काँग्रेसचं बघा ना काय झालं होतं, त्यांनी तर पासष्ट वर्ष राज्य केलं हो या देशावर. ते जर समजा चव्वेचाळीसला येतात, तुम्ही माझं काय घेऊन बसलायत?
नाही, पण ह्याच्या मागं काहीतरी कारण शोधलं असेल ना आपण, अभ्यास केला असेल.
काय असतात काही बघा, लाटा येत असतात, वेव्ज असतात, त्यावेळेला लोक त्या गोष्टींचा विचार करत असतात, परत येतात, परत तुम्हाला या विधानसभेला दिसेल, निश्चित दिसेल. आणि
आता अमोल मिटकरींनी पण परवा म्हटलं की अं, तुम्ही सुपारीबाज आहात किंवा आता काही वेळापूर्वी म्हटलं की बाबा हे अं, तडजोडीचं राजकारण आहे Raj Thackeray चं.
काय मी एक काय अजून मी बोलायला सुरुवात नाही केली. आता जेव्हा मी बोलायला सुरुवात करीन ना, त्याला बघू कोण कोण किती किती काय काय बोलते ते.
सर.
मी मी बघा, मी शा मी शांत बसलो याचं कारण मी म्हटलं की आत्ता कुठे उत्तर द्यायची आहे ना, कळलं का?
सर सर
योग्य वेळी योग्य गोष्ट करावी.
सर सचिन वाझे आणि.
लाडका भाऊ लाडकी बहीण अशा योजना काढून थेट पैसेच द्यायचा आम्ही दाखवला जातं निवडणूक, हे कितपत घातक आहे?
एक व्यंगचित्र फार छान आलं होतं आमचे ते प्रशांत कुलकर्णी आहेत ना, त्यांचं एक फार छान व्यंगचित्र आलं होतं काल, कालच कुठेतरी मी पाहिलं की लाडकी बहीण लाडका भाऊ ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा लाडका मतदार असं एकदा करून टाका, म्हणजे सगळ्यांनाच पैसे वाटायला मोकळे, भानगडच नको ना. लाडकी वहिनी लाडका जावई बिवई काही नाही, सगळेच.